खात जे आहे ते फार योगायोगानं चांगलं आहे की ते मुख्यमंत्र्याकडे आहे आणि मुख्यमंत्र्याकडे हे खातं असताना सुद्धा एवढी अनस्था कशी आहे हा कुठा प्रश्न चिन्ह आहे पण मुख्यमंत्र्याच्या कक्षेतला भाग असताना सुद्धा एवढे ते कसे वागू शकतात त्याबाबत त्यांनी का आदेश द्यावं नाही खरंतर हे पुऱ्या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये ही अवस्था आहे का आम्ही फक्त सत्ता भोगासाठी तिथे जातो की काय सामान्य माणूस मरतो की काय अशी अवस्था आहे मग तुम्ही पाहिलं आहे का जालनामधल्या दोन म्हातारे इथं आल्या सहा महिन्यापासून पगार नाही आणि मीडिया इकडे लक्ष द्यायला तयार नाही लढाई लक्ष द्यायला तयार नाही आमची लढाई तेच आहे का जी अतिशय वंचित दुर्लक्षित आहे जातीनं वंचित असणारी लोकं नाही तर गरिबीनं वंचित असणारी लोक जे व्यवस्थेमुळं आमच्या वंचित आहे अशा लोकांचे एकत्रित लढाई उभी करण्याचं आमचं आ, आज कार्यक्रमाची काय का रोपरेषा पण ठरली काय कसा आहे म्हणजे आंदोलनाचा कार्यक्रम आता चौदा मेला आम्ही सगळ्या मंत्र्यांच्या घरासमोर आमचे कार्यकर्ते रक्तदान करून त्यांना विनंती करणार आहोत पुन्हा का रक्त सांडवाची वेळ आम्हाला येऊ देऊ आज रोज आत्महत्या होतं आहे रोज दिवस निघाला का दहा ते पंधरा वीस पंचवीस आत्महत्या रोज शेतकऱ्यांच्या होत आहे दिव्यांगांचे पण बिकार हाय आणि अशा अवस्थेमध्ये एक शेवटची विनंती आम्ही करतोय रक्तदान करून करतोय उलट आम्ही ही सभ्यता दाखवतो आहे या स्वातंत्र्य देशामध्ये राज्यामध्ये आम्ही कसं आंदोलन करावं तशी त्या आंदोलनाची परिभाषा असली पाहिजे त्या हेतूनं आम्ही चांगल्या हेतूनं मंत्र्यांच्या घरासमोर रक्तदान करून रक्ताचा यज्ञ रक्तदानाचा यज्ञ करून त्यांना निवेदन देतो आहे नाही ऐकलं तर जून महिन्यात मात्र आरफारची लढाई होईल त्याच्यासाठी काही जनजागृती करणार का तीन एक हजार सभा घेऊ आम्ही आणि नागपूरला जे आंदोलन होईल किती लोक अपेक्षित एक ते दीड लाख लोक राहील चला येऊ आला होता यामध्ये प्रामुख्यानं जो कार्यकर्ता सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो परंतु त्याचा मान सन्मान कुठेही होत नाही कौतुकाची थाप त्याला मिळत नाही आणि त्या कौतुकाची थाप त्याला कुठेतरी मिळाली पाहिजे म्हणून मच्छू भाऊ यांच्या संकल्पनेतून संताजी धनाजी पुरस्कार वितरण सोहळा देखील या निमित्ताने पार पडला छत्रपती संभाजीनगर बीड जालना आणि अहिल्यानगर या चार जिल्ह्यासाठी हा विभागीय मेळावा बच्चू यांनी स्वतः आयोजित केला होता आणि या चार जिल्ह्यामध्ये ज्या ज्या दिव्यांगांनी ज्या ज्या प्रहारच्या सामान्य कार्यकर्त्यांनी अगदी समाजसेवा रक्तदान शिबिर सामाजिक विषय घेऊन जेवढे के आंदोलनं केले अशा लोकांचा या पुरस्कारामध्ये निवड प्रक्रियेमध्ये सहभाग होता अशा प्रकारची निवड त्या लोकांची केली गेली आणि त्यांनाच तो पुरस्कार दिला गेला त्यासोबतच भविष्यामध्ये महाराष्ट्र शासनाने त्यांच्या वचननाम्यामध्ये जाहीरनाम्यामध्ये जी घोषणा केली होती निवडणुकीपूर्वी की, की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करू आणि त्या विषयावरती त्यांनी शेतकऱ्यांची मते घेतली आहे सत्तेवर आली आणि गेल्या सहा महिन्यामध्ये त्यांनी ही कर्जमाफी व्हायला करायला पाहिजे होते म्हणजे हिवाळ्या अधिवेशन गेलंय पुन्हा उन्हाळी अधिवेशन गेलंय दोन अधिवेशन झालेत अर्थसंकल्पही गेला आणि या कुठेच अर्थसंकल्पामध्ये आणि अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही दिव्यांगांना सहा हजार रुपये मासिक मानधन झालं नाही त्याबद्दल येत्या छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने चौदा मे रोजी संपूर्ण महाराष्ट्रभर जिथे जिथे राज्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्री असतील त्या, त्या मंत्र्यांच्या घरासमोर रक्तदान शिबिर घेऊन आंदोलन करण्याचं जा बहुने आज जाहीर केलंय त्यानुसार पुढील दिशा ही आंदोलनाची राहील जोपर्यंत कर्जमाफी होणार नाही आणि दिव्यांगांना सहा हजार रुपये महिना मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन अगदी जून महिन्यापर्यंत म्हणजे नागपूरच्या आंदोलन अधिवेशनापर्यंत हे सुरू राहील अशी घोषणा आज बच्चू भाऊननी केली कोणकोणत्या पदाधिकाऱ्यांना पुरस्कार दिला अगदी शेवटच्या क्षणापर्यंत म्हणजे पुरस्कार देईपर्यंत हा सगळा गोपनीय विषय होता भाऊनी स्पष्ट केलं की आम्ही हे कुठे जाहीर केलं नाही कारण भाऊनाच माहिती नव्हतं ही जी निवड प्रक्रिया होती याच्यासाठी स्वतंत्र निरीक्षक हे नेमले गेले होते आणि त्यामुळे अगदी स्टेजवर आल्यानंतरच कार्यकर्त्याला किंवा पदाधिकाऱ्याला कळ समजलं की आपल्याला पुरस्कार जाहीर झाला आहे त्याच्यामुळं मलाही आता सांगता येणार नाही कारण यादी माझ्याकडे पण नाही मी दिव्यांग विभागाचं काम बघतो जिल्हा प्रमुख आहे परंतु ती यादी माझ्यापर्यंतही नाही अगदी शेवटच्या क्षणी इथं स्टेजवरती ती यादी जाहीर झालेली आहे जून महिन्यामध्ये मोर्चा हे काय जून महिन्या महिन्यामध्ये आता उद्या चौदा मे रोजी छत्रपती संभाजीराजांच्या निमित्तानं जे, निमित्ता जे काही मंत्र्यांच्या घरासमोर राज्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्री मंत्रे। या मंत्र्यांच्या घरासमोर कर्जमाफी आणि दिव्यांगांचं सहा हजार रुपये मानधन या विषयावरती जे आंदोलन होणार आहे ते जर आंदोलनाची दखल राज्य शासनाने घेतली नाही तर मग मात्र पुढचं आंदोलन हे नागपूरला आणि मुख्यमंत्र्यांच्या बंगल्याला घेराव आंदोलन अशा प्रकारचं जून महिन्यामध्ये असेल पडत्या पावसामध्ये ते आंदोलन केलं जाईल अशा प्रकारची बच्चू भावनची आजची ही घोषणा आहे मागील वर्षीचे दिव्यांगाचे पैसे जे आहेत त्यांच्या खात्यात आतापर्यंत महापालिकेने दिले नाही त्या संदर्भात आपली काही भूमिका आहे का अनेकदा या पैशासाठी आम्ही टाकीवर चढून आंदोलन केलंय अगदी दोन महिन्यापूर्वी जानेवारी महिन्यामध्येच आम्ही आंदोलन केलं फेब्रुवारी महिन्यामध्ये त्यांनी एकच हप्ता टाकला आणि आता मार्च मध्ये दोन हप्ते टाकले परंतु हे तिन्ही मिळालेले जे हप्ते आहेत हे गेल्या वर्षीचे हप्ते आहेत आणखी आमचे दहा महिन्याचे हप्ते महानगरपालिकेकडे आमचे थकित आहेत अखर्चित पडून आहेत या पैशासाठी सुद्धा आमचे निवेदन आहेत आणि वेगळं आंदोलन अजून महानगरपालिके समोर या दिव्यांगासाठी आम्ही करणार आहोत त्यासोबतच आज ज्या पुरस्कारजींना सन्मान पुरस्कार मिळाला त्या सर्व सन्मानार्थी पुरस्कारजींना त्यांनाही तें मी शुभेच्छा देतो त्यासोबतच या अभिनव उपक्रमाचे अभियान प्रमुख महेश भाऊबरे यांनी अत्यंत नियोजनबद्धरित्या हा कार्यक्रम यशस्वी केला निवड प्रक्रिया अगदी स्पष्ट पारदर्शक आणि अगदी शिस्त लागेल अशा पद्धतीने ही निवड प्रक्रिया पार पडली त्याबद्दल महेश भाऊ यांचे देखील आभार आमच्या छत्रपती संभाजीनगर विभागीय या कार्यक्रमाचे जे निरीक्षक होते ते घनश्याम भाऊ पेटे यांनी देखील गेल्या पंधरा दिवसापासून बराचसा कालावधी या आमच्या छत्रपती संभाजीनगर आणि या चार जिल्ह्यामध्ये बैठकीसाठी दिला त्यांचा देखील आभार ज्या ज्या चार जिल्ह्यातील जिल्हा प्रमुख असतील महिला प्रमुख असतील विभाग प्रमुख असतील शहर प्रमुख असतील या सर्व विभाग शहर जिल्हा या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना संघटने आणि पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे जा देखील जाहीर आभार त्यासोबतच चौ चौदा रक्तदान शिबिरासाठी संभाजीनगर जिल्ह्यातील या मराठवाडा स्तरीय अनेक कार्यकर्ते पदाधिकारी चौदा मेच्या आंदोलनामध्ये Subscribe now and press the bell icon. Never miss an update.